G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारनं आज अतिशय मोठे महत्त्वपूर्ण असे दोन निर्णय घेतलेले आहेत. पगारवाढीसह अतिशय मोठे दोन महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत. कोणते ते निर्णय आहेत आणि या निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा पहिला महत्त्वपूर्ण निर्णय. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचा आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. केंद्र शासनाच्या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आलेले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झालेली आहे. अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्तीवेतनाचा अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय वन टाईम ऑप्शन संदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयाने देण्यात आलेला आहे. आणि या अनुषंगानं केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचा निर्णय या विभागातील सध्या कार्यरत असलेले सहाय्यक अधीक्षक अभियंता स्थापत्य व कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गात कार्यरत असलेल्या पात्र अधिकाऱ्यांचे अर्ज विकल्प शासनास मंजुरीस्तव सादर करण्यात आलेले आहेत आणि या धर्तीवरती या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे. हा अतिशय महत्त्वपूर्ण असा मोठा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. दुसरा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली असलेल्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित आणि महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबत बैठकीत देवेंद्र फडणवीसांनी यांची माहिती दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या मूळ वेतनामध्ये एकोणीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर ही अतिशय महत्त्वपूर्ण असे दोन महत्त्वपूर्ण असे निर्णय आज निर्गमित झालेले आहेत. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असेल नक्की कमेंट करा.